स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त व्ही NANDED LIVE या वृत्तवाहिनीचे विशेष प्रयोजन. स्वामी विवेकानंद यांचे पूर्ण नाव नरेंद्र विश्वनाथ दत्त असे होते. त्यांचा जन्म बारा जानेवारी अठराशे त्रेसष्ट रोजी झाला. स्वामी विवेकानंद हे मूळचे पश्चिम बंगालचे रहिवासी होते. साहित्य, संगीत, कला आणि तत्वज्ञान या क्षेत्रात विशेष रस असणारे विवेकानंद हे पाश्चात्य आणि भारतीय धर्माशी जोडले गेले होते. स्वामी विवेकानंद यांचा जन्मदिवस देशभरात राष्ट्रीय युवा दिन म्हणून साजरा केला जातो. भारतातील हिंदू सुधारणा चळवळीमध्ये ते प्रमुख होते. स्वामी विवेकानंदांनी रामकृष्ण मठ आणि रामकृष्ण मिशनची स्थापना केली. स्वामी विवेकानंद यांनी भारताच्या थोर संस्कृतीचा व उदात्त मानवतावादी तत्वज्ञानाचा जगाला परिचय करून देण्याचे महान कार्य केले आहे. त्यांनी अठराशे त्र्याण्णव मध्ये भरलेल्या जागतिक धर्माच्या परिषदेत हिंदू धर्माचा परिचय दिला आणि या परिषदेस संबोधित करताना त्यांनी आपल्या भाषणाची सुरुवात प्रिय बंधू भगिनींनो या शब्दांनी सुरू केल्यामुळे त्यांचे हे शब्द खूप प्रसिद्ध झाले आहे. स्वामी विवेकानंदांचे अतिशय साधे जीवन आणि महान कार्य आणि विचार आपल्या सर्वांसाठी खूपच प्रेरणादायक आहेत. नोव्हेंबर अठराशे एक्क्याऐंशी मध्ये विवेकानंदांचा रामकृष्ण परमहंस यांच्याशी परिचय झाला. ही घटना विवेकानंदांच्या जीवनाला कलाटणी देणारी ठरली. योग साधनेच्या मार्गाने मोक्षप्राप्ती करून घेता येते असा रामकृष्णांचा विश्वास होता. त्यांच्या या विचारांचा विवेकानंद यांच्यावर मोठाच प्रभाव पडला व ते रामकृष्णांचे शिष्य बनले. स्वामी विवेकानंद यांचे युवकांना संदेश देणारे काही प्रेरणादायी विचार पुढीलप्रमाणे. उठा, जागे व्हा आणि यश प्राप्त होत नाही तोपर्यंत थांबू नका. स्वतःला कमजोर समजणे हे सर्वात मोठे पाप आहे. तुम्हाला कोणीही शिकवू शकत नाही, कोणीही आध्यात्मिक बनवू शकत नाही. सत्याला हजार पद्धतीने सांगितले तरी ते सत्यच राहते. बाहेरील स्वभाव हा आतील स्वभावाचे मोठे रूप आहे. विश्वातील सर्व शक्ती आधीपासूनच आपल्या आहेत आणि आपणच ते आहोत जे डोळ्यावर हात झाकून अंधार आहे म्हणून रडतो. विश्व ही एक विशाल व्यायामशाळा आहे जेथे आपण स्वतःला मजबूत करण्यासाठी येतो. हृदय व मेंदूतील संघर्षात हृदयाचेच ऐका. स्वामी विवेकानंद यांच्या जयंतीनिमित्त विवेकानंद समाजकार्य व पत्रकारिता महाविद्यालय तसेच व्ही NANDED LIVE तर्फे विनम्र अभिवादन.